करू नको का विचार रे मना रे, परंतु नामाचे भजने मना रे.
नाक डोळ्याने मान संसारी घाली मान, नाक डोळ्याने मान संसारी घाली मान, वागत राहतो फुल
कुमार रे मना रे.
आशीर्वाद.
अहो, देवासारखे तुम्ही धावून आला आणि म्हणूनच तर आज माझ्या कायाचं संरक्षण झालं. तुमचे उपकार मानावे तेवढे थोडे आहेत.
हे आम्ही केले ते उपकार नव्हे, आम्ही आमचं कर्तव्य केले.
मग माणुसकीचा धर्म तुम्ही जोपासलात, माझं संरक्षण तुम्ही केलात, पण ज्या देवमाणसाने माझं संरक्षण केलंय त्यांचं नाव तरी कळू शकेल का?
हे राज्य दिसतंय ते हरिद्वार नगरी, हा समोर राजवाडा दिसतोय तो माझाच आहे
काय
आणि याचा मी राजकर्ता, नाव माझं श्रीकांत.
तुम्ही इथलेच आहात पण आम्हीच दूरवरून आलोय.
हा, तुमची आम्ही हालचाल पाहिली, ही जागा तुम्हाला अनोळखी दिसते.
हा हो,
कोण तुम्ही?
पाताळभुवनात आमचं वसतिस्थान आहे. पाताळभुवनाचे सम्राट पंचदैत्य यांची कन्या मी. नाव माझं प्राप्ती आहे.
म्हणजे तू इथली नव्हेस, खालून वर आलीस, वर का आलीस?
हो, तेच सांगते. खालून वर आले हा राजवाडा पाहण्यासाठी.
पाहिलास, इथं जसं क्षणाक्षणाला बदलणारे सौंदर्य, त्याचप्रमाणे क्षणाक्षणाला येणारे इथं संकट सुद्धा आहे.
हो. हम्म.
तेव्हा इथं जर का थांबलीस तर संकटांना सामोरे जावं लागेल. मला माझं राजकारण हाक देतंय, मला जावं लागेल. तू सुद्धा तुझ्या पाताळभुवनी जा, कधी मार्गात मिळालीस ओळखीचा हात दाखव.
अहो थांबा तरी, आला माझ्या हाकेसाठी
तुझ्या काय कुणाच्या हाकेला मी जात नाही.
आणि झाल्या भेटी गाठी. अहो, तुमची माझी भेट ना हा एक योग योग आहे.
योगायोग ऐकला ना
हो. अहो, उगीच कुणाच्या भेटी गाठी होत नाही तो, आणि म्हणूनच आला माझ्या हाकेसाठी आणि झाल्या भेटी गाठी, जन्मोजन्मीच्या या गाठी, तुमच्या माझ्या जन्मोजन्मीच्या आहे म्हणून तर बोलते, काही नाही, सत्य तेच बोलते.
का डोकं ठिकाणावर आहे, काही बोलतेस?
सख्या सजनार म्हणून होणार तुझ्या सख्या सजनार सख्या सजनार होणार आला माझ्या केसारी आणि झाला भेटी गाठी. आला माझ्या केसारी आणि झाला भेटी गाठी. जन्मोजन्मीचा गाठी.
चुप.
चुप कशाला आता?
तुझ्या प्रेमाच्या जाळ्याचा किती फिरकाव माझ्यावर करण्याचा प्रयत्न कर, हे तुझे सारे प्रयत्न व्यर्थ ठरणार, काही उपयोग होणार नाही.
सख्या सजनार सख्या सजनार होणार होणार तुझ्या भाव मनीचे हळवे बघ ही प्रीत तुषावर जडली. अहो माझी प्रीत आणि फक्त तुमच्यावर प्रेम. भाव मनीचे हळवे बघुनी ही प्रीत तुषावर जडली. होती मनात आशा थोडी अवघ्या क्षणात ओळख पटली. अहो तुमची माझी ओळख एका क्षणात. होती मनात आशा थोडी अवघ्या क्षणात ओळख पटली. काय सांगावे कळेना, काय बोलावे सुचेना, काय सांगावे कळेना, काय बोलावे सुचेना किंवा.